नमो महारोजगार मेळाव्याच्या माध्यमातून राज्यातील दोन लाखापेक्षा अधिक उमेदवारांना स्वयंरोजगार उपलब्ध व्हावा हे आपले उद्दिष्ट आहे. लातूर इथं आयोजित विभागीय नमो महारोजगार मेळाव्याप्रमाणेच राज्यातील इतर विभागातही अशा मेळाव्यांचं आयोजन होणार असल्याचं सर्व संबंधित प्रशासकीय विभागांनी एक टीम म्हणून हे मेळावे यशस्वी करण्याचे प्रयत्न करावेत, अशा सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या. लातूर इथं आयोजित छत्रपती संभाजीनगर विभागीय नमो महारोजगार मेळाव्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे उद्घाटन करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. विभागीय नमो महारोजगार मेळावा आणि करिअर मार्गदर्शन शिबिराची सुरुवात करिअर दिंडीनं झाली. या दिंडीमध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी रोजगार आणि स्वयंरोजगाराविषयी घोषणा देत आणि फलकाद्वारे करिअरविषयी संदेश दिला. यामध्ये करिअर मार्गदर्शन विषयक ग्रंथांची पालखी घेऊन विद्यार्थी सहभागी झाले होते. यानंतर कौशल्य ज्योत प्रज्वलित करून नमो महारोजगार मेळावा आणि करिअर मार्गदर्शन शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. प्रारंभी माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी, आमदार राजेंद्र पाटणी यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तरुणांसाठी रोजगार हा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय असून त्यात त्यांच्या कुटुंबानं समाधान आणि समृद्धता दडलेली आहे, असं सांगून मुख्यमंत्री म्हणाले की शासकीय योजनांचे लाभ घेण्यासाठी पूर्वी लोकांना हेलपाटे मारावे लागत आणि केवळ त्यामुळं सर्वसामान्य नागरिक योजनांचे लाभ घेत नव्हते. अशा सर्व योजनांचे लाभ आप-, शासन आपल्या दारी उपक्रमातून एका छताखाली देण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतलाय. आतापर्यंत जवळपास दोन कोटी साठ लाखांहून अधिक लाभार्थ्यांना या उपक्रमातून लाभ देण्यात आले. याच भावनेतून एकाच छताखाली रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी नमो महारोजगार मेळावा आयोजित करण्याचा निर्णय घेण्यात आला. नागपूरचा नमो रोजगार महामेळावा यशस्वी झाला. जवळपास तीनशे पन्नासहून अधिक कंपन्यांनी यात सहभाग नोंदवला. त्याचे यश पाहूनच आपण दरवर्षी विभाग स्तरावर महारोजगार मेळावा घेण्याचा निर्णय घेतला. यासाठी मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष मुख्य समन्वयक म्हणून काम करत आहे. बेरोजगार युवक युवतींना रोजगार मिळेल यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. या मेळाव्यात सहभागी तरुण तरुणींची कुशल, अकुशल, निमकुशल अशी वर्गवारी करून कंपन्यांच्या मागणीप्रमाणे त्यांना आवश्यक असलेले मनुष्यबळ उपलब्ध करून देण्याचं काम केलं जाईल, असं मुख्यमंत्री म्हणाले.